काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काम करेन, शस्त्रसंधीनंतर अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांचं वक्तव्य. अमेरिकेमुळे शस्त्रसंधीचा ऐतिहासिक निर्णय झाल्याचा अभिमान वाटतो, ट्रम्प यांची एक्सपोस्ट. भाजपनंच पंतप्रधानांचा राजीनामा मागावा, संजय राऊतांची मागणी. शस्त्रसंधीची घोषणा करणारे ट्रम्प कोण असा सवाल, देशाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सर्वपक्षीय बैठक बोलवण्याची मागणी. Donald Trump यांनी शस्त्रसंधीची घोषणा करण्यावर काँग्रेसचा आक्षेप. देशाला अनेक प्रश्न पडलेत, विशेष अधिवेशन घेण्याची पवन खेडांची मागणी. शस्त्रसंधीचं उल्लंघन करणाऱ्या मुजोर पाकिस्तानला भारताचा इशारा. भारतीय सेनेला कारवाईचं पूर्ण स्वातंत्र्य, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्रींची आक्रमक भूमिका. जम्मू आणि काश्मीरमधील चिनाब नदीवर असलेल्या सलाल धरणाचे पाच दरवाजे उघडले. पाकिस्तानच्या अनेक भागात पूरसदृश परिस्थिती. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या नव्या पुतळ्याचं आज लोकार्पण. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते दुपारी लोकार्पण सोहळा. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यांवर सक्ती करता येणार नाही, सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा. हिंदी शिकायची असेल तर दिल्लीत शिका, याचिकाकर्त्यांना ठणकावलं. आयपीएल पुन्हा सुरू करण्यावर आज निर्णय अपेक्षित. बीसीसीआयची आज बैठक. केंद्र सरकारसह फ्रँचायझी, ब्रॉडकास्टर्स, स्पॉन्सर्स आणि राज्य क्रिकेट संघासोबत चर्चा करणार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.